अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग बघा, आज आपला विषय आहे नवरात्री. उद्यापासनं चैत्रनवरात्री चालू होत आहे. तर आपल्याला आपल्या कुलदेवीची आठवण करून कुलदेवीसाठी नवरात्रीमध्ये 9 दिवस अखंड एक दिवा लावायचा आहे. जर तुम्ही घट घालत असाल किंवा घट घालत नसाल तरीही पण आपल्याला असा एक असा अखंड दिवा लावायचा आहे 9 दिवस. चैत्रनवरात्री आणि शारदीय नवरात्री ह्या 2 नवरात्री येतात वर्षातून. असे तर 4 नवरात्री येतात, पण 2 गुप्त असतात आणि 2 आपण साजरी करत असतो. तर ह्या नवरात्रीमध्ये आपल्याला अखंड एक दिवा लावायचा आहे कुलदेवी स्वरूप. आता ते दिवा कसा लावायचा आहे, एक आपल्याला असा कुबेर दिवा घ्यायचा आहे. जसं आपण एक जो पंती दिवा असतो तसा एक दिवा घ्यायचा आहे. आणि एक स्वच्छ आपल्या देवघरासमोर किंवा देवघराच्या आजूबाजूला जिथं हा दिवा इजणार नाही, हवा लागणार नाही अशी काळजी घ्यायची आहे. आणि एक पाट ठेवायचा आहे, पाटावरती एक कपडा अंथरायचा आहे, थोडीशी अक्षदा ठेवायचं आहे. त्याच्यावरती आपल्याला एक कुबेर दिवा तुम्ही घेऊ शकता, जर नसेल तर तुम्ही तुमच्याकडे जो दिवा अवेलेबल आहे ते घेऊ शकता. त्या दिव्यामध्ये तुम्हाला तूप जर घालू शकत असाल तर तुपाचा दिवा लावला तरी अतिउत्तम. जर तुमची प्रकृती नसेल तर तुम्ही तिळाच्या तेलाचा एक अखंड दिवा लावायचा आहे. आणि ते दिवा लावताना आपल्याला त्या दिव्यामध्ये एक वात अशी लांब वात घ्यायची आहे, एक वाताचे असे 2 वाती करायचे आहेत. आणि त्या दिव्यामध्ये आपल्याला एक लवंग, एक कापराची वडी आणि 2 विलायची आणि 1 रुपया नाणं हे त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. आणि मग तेल टाकायचं आहे. मग त्या दिव्याची पंचोपचार पूजा करून घ्यायची आहे आणि हा मंत्र म्हणायचा आहे, शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते. त्या दिव्याला असं म्हणून नमस्कार करायचा आहे आणि दिव्याची पंचोपचार पूजा करायची आहे. हळदी कुंकू एक फूल अर्पण करायचं आहे. दिव्याला धूप आणि दीप ओवाळून घ्यायचं आहे. मग त्याच्यानंतर ते दिव्याला प्रज्वलित करायचं आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि मग त्या अग्निदेवताला विनंती करायचं आहे, हे अग्निदेवता, ह्या नवरात्रीमध्ये मी एक अखंड दिवा लावत आहे आणि तुम्ही अग्निदेवता हा माझा अखंड दिवा 9 दिवस असं तेवत राहा.
म्हणून अग्निदेवाला विनंती करून त्या अग्निदेवताला नमस्कार करून आपल्या कुलदेवीला स्मरण करायचं आहे आणि आपण कुलदेवीला विनंती करायची आहे, हे कुलदेवी माता, ह्या नवरात्रीमध्ये मी तुमच्यासाठी तुमच्या नावानं हा अखंड दिवा प्रज्वलित करत आहे आणि माझ्या घरामध्ये जसं हा दिवा तेवत आहे, जसं हा अंधारामध्ये असलेल्या लोकांचं उजेड देतो, अंधारा साठवून तिथं उजेड करतो, तसंच माझ्या परिवारामध्ये, माझ्या कुटुंबामध्ये, माझ्या मुलाबाळांचं असंच त्याचं जीवन असंच चमकत राहावं, असं उजेडातच राहावं, कधीही त्यांच्या जीवनात अंधार येऊ नये म्हणून आपल्या कुलदेवीला विनंती करून हा एक अखंड दिवा प्रज्वलित करायचा आहे. असं मानलं जातं. नवरात्रीमध्ये आई भगवतीचे देवी तत्व अत्यंत जागृत स्वरूपात असतात, म्हणून आई भगवतीला अशा विनंती करायचं आहे की त्या लवकरात लवकर आई भगवतीपर्यंत आपली विनंती पोहोचत असते. म्हणून आपण ह्या नवरात्रीमध्ये विशेष सेवा अनुष्ठान करत असतो. म्हणून आपण आपल्याला नवरात्रीमध्ये एक अखंड असा एक दिवा लावायचा आहे आणि आपल्या परिवारामध्ये सुख शांती आनंद राहो म्हणून आपल्याला विनंती करायचं आहे. तसेच दिवा विजू देऊ नये, आपण अखंड दिवा लावताना दिवा इजू देऊ नये, इजला तरीही काही एवढं घाबरायसारखं काही नसतं, लगेच आपण प्रज्वलित करू शकता. आणि काजळी काढताना आपण एक या काडीनं किंवा दुसरा दिवा प्रज्वलित करून त्याच्यावरती काजळी आपण काढू शकता.